अरे दामदुप्पट करणाऱ्या जुमला सरकारनं दामदुप्पट तर काही केलंच नाही. जुमला सरकारला घरी आपण सात मेला बसवाल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
भारतीय जनता पार्टी जर आपण नियर बघितली, जे दोन कोटी रोजगार देणार होते त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातला रोजगार गुजरातमध्ये नेलेला आपल्याला दिसून येतो. वेदांता फॉक्सकॉन कंपनी आहे, टाटा एअरबेस नावाची कंपनी आहे, बल्क ड्रग्ज पार्क नावाची कंपनी आहे. दोन लाख कोटी रुपयाचा या कंपन्यांची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रातनं गेली कुठं? ती गेली गुजरातला. आणि म्हणून मला ठळकपणे तुम्हाला सांगायचं आहे, मोदी हे काय भारताचे प्रधानमंत्री आम्हाला वाटत नाहीत, मोदी हे गुजरातचे प्रधानमंत्री वाटतात. कारण या महाराष्ट्रातली जी रोजगार संपत्ती आहे ती गुजरातला घेऊन गेलेला आहे. दोन सव्वा दोन लाख रुपये लोकांना रोजगार मिळाला असता, पण दुर्दैव आपलं मोदी सरकारमुळे ते आपल्याला रोजगार कुठे मिळालेला नाही. मित्रांनो, मला खास करून सांगायचं, स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हटले होते. दोन हजार चौदाला या शेतकऱ्यांची मतं मिळाली कुठल्या गोष्टीवर? स्वामीनाथन आयोग मोदी लागू करणार म्हणून. पण भारतीय जनता पार्टीनं ना स्वामीनाथन आयोग लागू केला ना या शेतकऱ्यांना हमीभाव दिला. दोन हजार बावीस उलटलं, दोन हजार बावीसच्या वेळी परत पुन्हा एकदा मोदी सरकारची घोषणा आली की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दामदुप्पट करू. मित्रांनो, मला आव्हान द्यायचं या सरकारला, कुठल्या शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही दामदुप्पट केलं आम्हाला दाखवा, कुठल्या घरामध्ये उत्पन्न तुम्ही दामदुप्पट केलं आम्हाला दाखवा. दामदुप्पट तर सोडूनच देऊ, पण आमच्या खिशातले पैसे त्यांनी काढून घेतले. मित्रांनो लक्षात घ्या, आमच्या गॅसचे दर चारशे रुपयावरनं बाराशे रुपयापर्यंत गेले, आमच्या डिझेलचे दर साठ रुपयावरनं शंभर रुपयावर गेले, आमच्या पेट्रोलचे दर सत्तर रुपयावरनं एकशे दहा रुपयावर गेले. हे कुणाचे पैसे आहेत? हे तुमच्या आमच्या कष्टाने कमवलेले आई वडिलांचे, आपल्या पोरांचे पैसे आहेत. हे पैसे काढून घ्यायचं पाप मोदी सरकारने केलं, लक्षात घ्या. म्हणून मला इथं शाहीरपणे सांगायचं आहे, अरे दामदुप्पट करणाऱ्या जुमला सरकारनं दामदुप्पट तर काही केलंच नाही, पण आपल्याला जीएसटीच्या आणि नोटबंदीच्या फेऱ्यामध्ये अडकून विचार करा, प्रत्येक घरात घरातली प्रत्येक महिला, घरातला प्रत्येक कर्ता पुरुष त्या नोटबंदीच्या काळामध्ये बँकेच्या दारात उभा राहून आपल्या काबाड कष्ट केलेले पैसे त्या बँकेमध्ये भरत होता. आपले पैसे बँकेत भरून घेतले आणि दिले कुणाला? दिले अदानी आणि अंबानीला दिले, दिले विजय मल्ल्याला दिले. काय केलं या पैशाचं? त्यांनी घोटाळा केला आणि परदेशात पळून गेले. आपले पैसे जर परदेशामध्ये गेले असतील तर त्याला कारण आहे भारतीय जनता पार्टी. म्हणजे एका बाजूला त्यांनी आम्हाला गॅरंटी दिली होती. काय गॅरंटी दिली होती? परदेशातला काळा पैसा भारतात आणू.
आणि या काळ्या पैशाचा आणून काय करणार होते? आपल्या प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा पंधरा लाख रुपये येणार होते. पण पंधरा लाख सोडून द्यावं, दीड लाख जर कोणाला आला असेल तर त्यांनी मला सांगावं. दीड लाख पण सोडून देऊ, पंधरा हजार जर कोणाला दिले असतील तर त्यांनी सांगावं. अरे पंधरा हजार पण सोडून देऊया. या कोरोनाच्या काळामध्ये माझ्या रिक्षा बांधवांना पंधराशे रुपये महिना देतो म्हणून सांगितलं होतं सरकारनं, एक रुपया सुद्धा त्या पंधराशे मधला मिळाला नाही. म्हणून हे सरकार जुमलेबाजांचं सरकार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर पाच वर्षानंतर आपल्याला बाबासाहेबांनी अधिकार दिलाय, या संविधानाने अधिकार दिलाय. जी माणसं खोटं बोलतील, जी माणसं आमच्या खिशातला पैसा काढून घेतील त्याला घरात बसवायची ती पॉवर, ती ताकद या मतदानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. म्हणून या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला सगळ्या माता भगिनींना मला विनंती करायची आहे, ती ताकद अमजवायला सात मेचा हा दिवस आहे. आपले शाहू राजा, आपला कोल्हापूरचा राजा आहे, आपल्या विचाराचा राजा आहे. आणि या राजाने ज्या पद्धतीनं, शाहू राजांनी ज्या पद्धतीने या कोल्हापूरच्या संस्थानामध्ये विकास घडवला, तीच विकासाची धारा, तीच विचाराची धारा आज आपल्या शाहू राजांच्या माध्यमातून लोकांच्या समोर दिसून येते. म्हणून मला सांगायचं आहे, सात मे हा कोल्हापूरच्या इतिहासातला, कोल्हापूरच्या राजकीय इतिहासातला ऐतिहासिक दिवस ठरावा आणि मोठ्या मताधिक्यानं संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात मोठं मताधिक्य कशाला असेल तर शाहू राजांना मिळावं, अशा पद्धतीची मी तुम्हाला विनंती करतो. आणि जाता आता मी एक तुम्हाला शेर सांगून जातो, फार महत्वाचं आहे. आमचे दिल्लीचे सॉरी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान दोन हजार चौदा साली ते लोकसभेमध्ये होते. निवडून गेल्यानंतर ज्यावेळी त्यांनी परिस्थिती बघितलं, हे जुमला पार्टी रोजगार देतो जुमला निघाला, काळे पैसे आणतो जुमला निघाला, आणि जे जे काही बोलेल कधी तयार केलं नाही. आता या जुमला पार्टीच्या माध्यमावर, या जुमला पार्टीच्या विचारधारेवर भगवंत माननी एक शेर सांगितला होता, तो सांगतो मित्रांनो. भगवंत माननी लोकसभेमध्ये मांडलं, मोदींच्या समोर मांडलं, पंधरा लाख लिखते लिखते कलम रुक जाती है, पंद्रह लाख लिखते लिखते कलम रुक जाती है, काला धन सोचते सोचते शाही सुख जाती है, काला धन सोचते सोचते शाही चुक जाते. ये जुमले वालों, अरे अंधभक्तो, अभी ये तो बताओ क्या सच में चाय भी करनी आती है का? तो पण एक मोठा जुमला होता मित्रांनो. या जुमले सरकारला घरी आपण सात मेला बसवाल अशी खात्री बाळगतो. आणि मला जाहीरपणे सांगायचं आहे, तुमची ईडी असू दे, सीबीआय असू दे, याला कुठेही या कुठल्याही दडपणाला बळी न पडता आमचा प्रत्येक नेता, आमचा प्रत्येक कार्यकर्ता या दडपशाहीच्या विरोधामध्ये सातत्याने लढेल. फक्त तुमची साथ हवी आणि सात मेला तुम्ही साथ द्याल अशी आशा करतो.